नमस्कार. श्री न रा परांजपे लिखित श्री रामकृष्ण चरित्र हे श्री रामकृष्ण परमहंस यांचे चरित्र आपण वाचत आहोत. आज आपण एक्केचाळीसाव्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. श्री रामकृष्णांची विषय प्रतिपादनाची शैली. जे वेदांचे अभ्यंतरी ते काढुनी अपत्यापरी, शिष्य श्रवणी कवळभरी उदार वचने. श्री दासबोध. फोडुनी शब्दांचे भांडार, वस्तू दाखवी निजसार, तोची सद्गुरू माहेर अनाथांचे. श्री दासबोध. श्री रामकृष्णांची विषय प्रतिपादन शैली काही विलक्षण असे. कोणत्याही मताचे, कोणत्याही पंथांचे लोक असोत, त्यांचे भाषण ऐकून मोहून जात. साधे साधे दृष्टांत देऊन वर्ण्य विषय एखाद्या लहान मुलाला समजेल इतका सोपा करून ते सांगत. धर्म म्हणजे अगदी सोपी गोष्ट आहे असे त्यांच्याकडे येणाऱ्या प्रत्येकास वाटे. काही मोठे शब्द नाहीत, गटपटाधिकांची खटपट नाही, काही अवडंबर नाही, काही मोठमोठ्या ग्रंथकर्त्यांचे आधार नाहीत की काही नाही. सरळ सोप्या भाषेत नेहमीच्या व्यवहारातील एक दोन मार्मिक दृष्टांत त्यांच्या तोंडून ऐकले की कसल्याही गहन विषयाचे रुदगत ऐकणाऱ्यांना केव्हाच कळून येई. त्यांच्या विषय प्रतिपादनात ही एक विशेष गोष्ट असे की ते कधीही त्या त्या प्रसंगाला अनावश्यक अशा गोष्टी सांगून श्रोत्यांच्या मनाचा गोंधळ उडवून देत नसत. त्यांच्या बोलण्यात कधीही स्वमत समर्थन, परमत खंडन वगैरे खटाटोप वा संदिग्धता मुळीच नसे. त्यांचा मुख्य भर दृष्टांतावर असे. प्रश्न करणाऱ्याचा भाव लक्षात घेऊन त्याच्यावर उत्तर म्हणून काही सिद्धांत वाक्य ते सांगत आणि ती स्पष्ट समजावी म्हणून एक दोन अत्यंत मार्मिक दृष्टांत देत. मतभेद झाला तरीही ते कधी वाद घालीत बसत नसत. एक दिवस ते एका चिखत्साखोर श्रोत्याला म्हणाले, एका गोष्टीत समजून घ्यायचे असेल तर इथे येत जा, आणि वादविवाद करून व व्याख्याने ऐकून समजून घ्यायचे असेल तर केशवकडे जा. एखाद्याला आपले बोलणे पटले नाही असे दिसून आल्यास मी काय सांगायचे ते सांगितले आहे, यातील तुम्हाला जे पटेल ते तुम्ही घ्या असे म्हणून स्वस्थ बसत. कधीकधी नुसती उदाहरणेच देऊन ते थांबत नसत, तर आपल्या म्हणण्याच्या स्पष्टीकरणार्थ रामप्रसाद, कमलाकांत वगैरे साधकांची एक दोन पदेही आपल्या सुस्वर आवाजाने म्हणून दाखवीत. ते म्हणत असत, ज्याने आपला सर्व भार आईवर टाकला त्याच्या अंतःकरणात ती स्वतः राहते आणि त्याच्याकडून काय बोलावायचे असेल ते बोलवते. आईचाच पाठिंबा असल्यावर कोणाचे ज्ञानभांडार रिकामे होणार? तो कितीही खर्च करीना, आई त्याच्या अंतःकरणात ज्ञानाच्या राशीच्या राशी आणून ठेवते. हीच गोष्ट स्पष्ट करण्यासाठी त्यांनी खालील गोष्ट सांगितली.
एक दिवस दारुगोळ्याच्या कारखान्यातील काही शिपायांनी मला प्रश्न केला, मनुष्याने संसारात कसे राहावे म्हणजे त्याला धर्मलाभ होईल? इतक्यात माझ्या डोळ्यापुढे एक उखळाचा देखावा आला. एक बाई भात कांडीत आहे व दुसरी उखळीत भात सारीत आहे असे दिसले. त्याबरोबर समजले की संसारात कसे सावधगिरीने राहिले पाहिजे हेच आई समजावून देत आहे. दोन्ही बाया एकमेकींशी बोलत असतात, पण भात कांडणारी बाई आपल्या हातावर मुसळाचा घाव बसू नये याविषयी जशी सावध असते, तसेच संसारातील प्रत्येक काम करताना मनात सावधगिरी ठेवली पाहिजे, तरच बंधनात पडण्याची भीती नाही. उखळाचे चित्र दिसल्याबरोबर मनात ज्या गोष्टी आल्या आणि भात काढण्याचेच उदाहरण देऊन त्या शिपायांना या गोष्टी समजावून दिल्या. त्या ऐकून त्यांना फार आनंद वाटला. लोकांबरोबर बोलत असताना उदाहरण देण्याचे काम पडताच अशाच प्रकारची चित्रे डोळ्यासमोर उभी राहतात. विषयाचे प्रतिपादन करत असता दृष्टांतादाखल ते जी उदाहरणे देत ती इतकी मार्मिक व समर्पक असत की ऐकणाऱ्याला त्यांच्या सूक्ष्म अवलोकन शक्तीचे आश्चर्य वाटल्या वाचून राहत नसे. श्री रामकृष्ण वाक्यसुधा ज्यांनी वाचली असेल त्यांना या विषयाची खात्री पटली असेल. तरी पण आणखी काही गोष्टी व उदाहरणे येथे दिली असता त्यांच्या प्रतिपादन शैलीच्या अपूर्वत्वाची आणखी जास्त स्पष्ट कल्पना वाचकांना येईल. समजा की जटिल सांख्यशास्त्राच्या गोष्टी चालल्या आहेत. पुरुष व प्रकृती यांच्या परस्पर संबंधाचे वर्णन करत असता श्री रामकृष्ण म्हणतात, सांख्यशास्त्रात म्हटले की पुरुष अकर्ता, तो काहीच करीत नाही, सर्व काही प्रकृती करते. तिच्या सर्व कार्यावर पुरुष साक्षीरूपाने देखरेख मात्र करत असतो. पण गंमत ही की पुरुषावाचून प्रकृतीला एकटीलाच काही एक करता येत नाही. श्रोते तर काय सगळेच पंडित, कोणी धंदेवाले, कोणी ऑफिसातले नोकर, फार झाले तर कोणी डॉक्टर, वकील आणि बरेचसे भरताड शाळेतले आणि कॉलेजातले विद्यार्थी. अर्थात श्री रामकृष्णांचे हे बोलणे न समजून सारेजण एकमेकांच्या तोंडाकडे पाहत आहेत. आपल्या श्रोत्यांना काहीच समजले नाही असे पाहून श्री रामकृष्ण म्हणतात, यात विलक्षण असे काही नाही. एखाद्या लग्नघरी नाही का पाहिलेत, घरधनी हुकूम देऊन खुशाल एखाद्या लोडाला टेकून गुडगुडी ओढत स्वस्थ बसलेला असतो. पण त्या बिचाऱ्या घर मालकिणीची कोण धांदल, तिच्या जीवाला चैन नाही. कोठीतच जा, मंडपातच जा, स्वयंपाकघरातच ये, हे काम झाले की नाही ते बघ, ते काम कितपत झाले आहे ते पहा, बाजारातून काही राहिलेला जिन्नसच आणायला सांग. इतक्यातच लक्ष्मीबाई, सरस्वतीबाई वगैरे चार बायका आल्या, त्यांना या बसा कर. मध्येच घरमालकाकडे जाऊन हे असे झाले, ते तितके झाले, हे इतके राहिले, हे असे करायला हवे वगैरे सांग. सारी व्यवधाने सांभाळता सांभाळता तिचा जीव बेजार होऊन जातो. आणि इकडे घरधनी काय करत असतो? नुसता लेकाचा गुडगुडी ओढीत मान हलवत बसल्या बसल्याच हूं ठीक आहे, बरं आहे, असंच करा असे म्हणत असतो नाही? तसेच प्रकृतीचे आणि पुरुषाचे आहे.
काही वेळाने समजा वेदांताच्या गोष्टी निघाल्या आहेत. श्री रामकृष्ण म्हणतात, वेदांतात सांगितले आहे की ब्रह्म आणि ब्रह्मशक्ती, पुरुष आणि प्रकृती एकच. हे काही दोन निरनिराळे पदार्थ नव्हेत. पदार्थ एकच, मात्र तो कधी पुरुष भावाने राहतो, कधी स्त्री भावाने राहतो इतकेच. हा विषय स्पष्ट करण्यासाठी श्री रामकृष्ण म्हणतात, अरे हे कसे असते सांगू? जसे साप कधी चालत असतो व कधी वेटोळे घालून स्वस्थ बसलेला असतो. जेव्हा तो स्वस्थ बसलेला असतो तेव्हा झाला पुरुषभाव, तेव्हा काही एक कार्य घडत नाही. त्यावेळी प्रकृती पुरुषामध्ये लीन होऊन गेलेली असते. आणि जेव्हा साप चालत असतो तेव्हा झाला प्रकृतीभाव, त्यावेळी जणू काही प्रकृती पुरुषापासून वेगळी होऊन काम करत असते नाही, त्यासारखे. आणखी थोड्याच वेळाने प्रश्न निघाला, माया ही ईश्वराची शक्ती, ती ईश्वरामध्ये वास करते, तर मग ईश्वरही काय आमच्यासारखाच मायाबद्ध आहे की काय? हे ऐकून श्री रामकृष्ण म्हणतात, छे रे, तसे नाही. माया ईश्वराची असली व ती त्याच्याच ठिकाणी सर्वदा राहत असली तरी त्यामुळे ईश्वर कधीही मायाबद्ध होत नाही. हेच पाहना, सापाच्या तोंडात नेहमी विष असते, त्याच तोंडाने तो खातो पितो, पण तो स्वतः कधी मरत नाही. तो ज्याला चावतो तो मात्र मरून जातो. त्यासारखे. आमच्यापैकी एका जणाला एकदा वेदांतावर वादविवाद करण्याचा खूप नाद लागला, म्हणून तो पूर्वीप्रमाणे वरचेवर श्री रामकृष्णांच्या दर्शनास येईनासा झाला. तो अलीकडे खूप वेदांताची चर्चा करत असतो. ही गोष्ट श्री रामकृष्णांच्या कानावर गेली व तो त्यांच्या दर्शनास आल्यावर ते त्याला म्हणाले, काय रे, तू म्हणे अलीकडे एकसारखी वेदांत चर्चा करत असतोस, त्याला काही हरकत नाही म्हणा, पण वेदांत चर्चा म्हणजे एवढीच ना की ब्रह्म सत्य आणि जगत मिथ्या, की आणखी दुसरे काही? शिष्य म्हणाला, होय महाराज, एवढेच, आणखी दुसरे काय असणार? श्री रामकृष्ण म्हणाले, श्रवण मनन निदिध्यासन, ब्रह्मसत्य जगत मिथ्या ही गोष्ट अगोदर ऐकून घेतली, मग त्याचे मनन केले, म्हणजे ही गोष्ट एकसारखी मनात घोळवली. नंतर निदिध्यासन म्हणजे मिथ्या वस्तू जी जगत तिचा त्याग करून सद्वस्तू जी ब्रह्म तिच्या ध्यानामध्ये मनाला लावले. झाले. वेदांत म्हणजे काय इतकाच की आणखी काही? पण तसे न करता भराभर ऐकले आणि असे धरू की तेही समजले, पण जी मिथ्या वस्तू तिचा त्याग करण्याचा काही प्रयत्न केला नाही तर मग काय फायदा रे? मग हे सारे झाले संसारी लोकांच्या ज्ञानासारखे. असल्या ज्ञानाने वस्तुलाभ होत नाही. धारणा पाहिजे, त्याग पाहिजे, तर काही होईल. ते न करता नुसते तोंडाने काटा नाही बोच नाही असे म्हटल्याने का कुठे काटा बोचल्याच्या वेदना नाहीशा होत असतात?
असे नुसते तोंडाने ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या म्हणायचे मात्र, पण जगातील रूपरसादी विषय पुढे आले की लगेच त्यांना सत्य समजून बंधनात पडायचे. अशाने का कुठे वस्तुलाभ होत असतो? एकदा काय झाले की पंचवटीखाली एक साधू उतरला होता. लोकांबरोबर तो वेदांतावर खूप वाद करत असे. लोकांना वाटे, आहा हा, साधू असावा तर असा असावा. पुढे काही दिवसांनी माझ्या कानावर आले की त्याचे एका बाईशी सूत जमले आहे. दुसऱ्या दिवशी मी जाऊ तलाकडे शौचास गेलो असता त्याची गाठ पडली. तेव्हा मी म्हटले, का हो बाबाजी, तुम्ही मारे वेदांताच्या गोष्टी सांगता आणि मग हे कसे? तो म्हणाला, आ त्यात काय आहे, मी आत्ता तुम्हाला समजावून देतो की त्यात काही दोष नाही. अहो, जिथे जगच मुळी मिथ्या तिथे काय एवढीच गोष्ट तेवढी सत्य होय? ती सुद्धा मिथ्याच. हे त्याचे निर्लज्जपणाचे बोलणे ऐकून मला त्याचा राग आला आणि मी म्हणालो, आग लाव तुझ्या त्या असल्या वेदांत ज्ञानाला. म्हणून म्हणतो की या असल्या ज्ञानाला काय जाळायचे आहे, हे मुळी ज्ञानच नव्हे. तो शिष्य म्हणत असे, माझा खरोखरच असा समज होऊन बसला होता की पंचदशी वगैरे ग्रंथ वाचल्याशिवाय वेदांत कधीच समजायचा नाही व अर्थातच त्याशिवाय कधी मुक्ती मिळायची नाही. परंतु श्री रामकृष्णांच्या त्या दिवशीच्या उपदेशाने माझे डोळे उघडले व माझी खात्री झाली की वेदांताची चर्चा आणि वाचन हे सारे केवळ ब्रह्मसत्य जगत मिथ्या या सिद्धांताची मनात नीट धारणा व्हावी एवढ्याचसाठी आहे. मते तितके मार्ग हा श्री रामकृष्णांचा सिद्धांत ऐकून एके दिवशी एक जणाने विचारले, तर मग महाराज, या अनेक मार्गांपैकी आम्ही कोणता पत्करावा? श्री रामकृष्ण म्हणाले, ज्याला जो मार्ग पसंत वाटत असेल तोच त्याने पक्का धरावा म्हणजे झाले. जो भाव आवडेल तोच दृढ धरावा म्हणजे झाले. ईश्वर हा भावाचा विषय, भावा वाचून त्याचे कसे आकलन व्हावे? म्हणून कोणता तरी एक भाव पक्का करून त्याची आराधना केली पाहिजे. भाव तसा लाभ. भाव म्हणजे काय समजले? ईश्वराशी कोणता तरी एक संबंध जोडून घेणे म्हणजे भाव. ईश्वराचा दास मी अथवा त्याचे अपत्य मी अथवा त्याचा अंश मी असा एखादा संबंध ईश्वराशी जडवून घेऊन तोच भाव सदा सर्व काळ खाता बसता चालता मनात घोळवावा. हा तरी एक प्रकारचा अहंकारच आहे. याला म्हणतात पक्का अहंकार. हा असला तर हरकत नाही. आणि मी ब्राह्मण, मी क्षत्रिय, मी अमक्याचा मुलगा हा सारा कच्चा अहंकार, त्याचा त्याग करावा आणि सर्व काळ पक्का अहंकार मनात घोळवून आपण ईश्वराशी स्थापन केलेला भाव अधिकाधिक दृढ करीत जावा, तरच आपला ईश्वरापाशी जोर हट्ट चालेल. हेच पहा ना, नवी नवी ओळख असली म्हणजे बोलणे कसे येते? आपण, आपले, आपल्याला, नाही?
जरा घसट जास्त झाली मग आपले बिपले निघून जाते आणि सुरू होते तुम्ही तुमचे, आणि तोच घरोबा खूप वाढला मग हेही जाऊन नुसतेच तू अन तुझे अन लेका याशिवाय शब्दच बाहेर येत नाही. ईश्वर आपल्याला इतका आपल्याहून आपला वाटायला पाहिजे तरच त्याच्याजवळ आपला जोर चालेल. एखादी वाईट चालीची स्त्री जेव्हा प्रथमच परपुरुषावर प्रीती करायला शिकते तेव्हा किती लपवाछपवी आणि किती लाजणे आणि मुरकणे, पण काही दिवसांनी हे सारे बदलून जाते आणि वेळप्रसंगी ती आपली सारी लाज लज्जा गुंडाळून ठेवून कुळाच्या नावलौकिकावर लाथ मारून खुशाल त्या परपुरुषाचा हात धरून घरातून बाहेर निघून जाण्यासही कमी करत नाही. आणि समजा त्यानंतर तो तिला बाळगीनासा झाला तर ती त्याच्या नरड्याला हात लावून नाही म्हणणार, अरे वा, तुझ्यासाठी सारी लाज लज्जा सोडली, कुलशील सोडले आणि तू आता बाळगीत नाही म्हणतोस, मुकाट्याने घरात घेतोस की नाही बोल. असे ज्याने ईश्वरासाठी सर्वस्वाचा त्याग केला, ज्याला आपल्याहून आपला म्हटले, त्याला दर्शन देणे त्याला भागच पडते. नाहीतर तो त्याला भील होय. तो नाही म्हणणार, देवा तुझ्यासाठी मी सर्वस्वाचा त्याग केला आणि आता तू माझ्याकडे पाहत नाहीस, बऱ्या बोलाने दर्शन देतोस की नाही बोल. ईश्वर, माया इत्यादिकांच्या स्वरूपासंबंधीचे त्यांचे दृष्टांत पहा. ज्याप्रमाणे पाण्याला कोणी वारी म्हणतात, कोणी पाणी म्हणतात, कोणी वॉटर म्हणतात, कोणी ॲक्वा म्हणतात, त्याचप्रमाणे एका सच्चिदानंदालाच कोणी गॉड म्हणतात, कोणी हरी म्हणतात, कोणी राम म्हणतात, कोणी अल्ला म्हणतात. माणसे म्हणजे नुसत्या गाद्या गिरद्यांच्या खोळी आहेत. खोळी जशा निरनिराळ्या रंगाच्या व आकाराच्या असतात त्याचप्रमाणे माणसे कोणी सुरूप, कोणी कुरूप, कोणी साधू, कोणी दुष्ट अशी असतात, इतकेच. परंतु सर्व खोळीत जसा एकच पदार्थ भरलेला असतो, कापूस, त्याचप्रमाणे सर्व मनुष्यात एकच सच्चिदानंद भरलेला आहे. पहारेकरी चोर कंदिलाच्या योगाने सर्वांस पाहू शकतो, पण तो मात्र कोणास दिसत नाही. त्यानेच जर कंदिलाचा उजेड आपल्या तोंडावर धरला तर लोक त्याला पाहू शकतात. त्याचप्रमाणे ईश्वर सर्वांना पाहतो, पण तो मात्र कोणाला दिसत नाही. त्याने कृपा करून जर स्वतःला प्रकाशित केले तरच त्याचे दर्शन होते. आता प्रश्न विचारलाय, ईश्वर जर सर्वत्र भरलेला आहे तर तो आम्हाला का दिसत नाही? उत्तर दिलंय, शेवाळाने झाकलेल्या तळ्याच्या काठी उभे राहून तळ्यात पाणीच नाही असे म्हणण्यासारखे ते आहे. तुम्हाला पाणी प्यायचे असेल तर ते शेवाळ बाजूला करा, लगेच तुमच्या डोळ्यावर मायेचा पडदा आल्यामुळे तुम्हाला ईश्वर दिसत नाही. तसेच तुमच्या डोळ्यावर मायेचा पडदा आल्यामुळे तुम्हाला ईश्वर दिसत नाही. त्याला पाहण्याची इच्छा असेल तर त्या मायेला बाजूला करा. मायेला ओळखता क्षणी ती नाहीशी होते. जसे आपण घरात शिरल्याची बातमी मालकाला लागली आहे असे दिसता चोर पळून जातो.
श्री रामकृष्ण म्हणाले, ईश्वर दर्शन झाल्यावर हजार जन्माचे पातक एकदम नष्ट होते. शिष्य विचारतात, ते कसे बुवा? ही गोष्ट काही पटत नाही. श्री रामकृष्ण म्हणतात, का बरे? एखाद्या गुहेतल्या हजारो वर्षाचा अंधकार तिथे दिवा नेताच एकदम नाहीसा होऊन जातो की थोडा थोडा नाहीसा होतो? तीच गोष्ट ईश्वर दर्शनाची. प्रश्न, जीवाचा सोहमभाव संभवतो काय व तो कसा? उत्तर आहे, ज्याप्रमाणे एखाद्या घरचा पुरातन इमानी चाकर घरातील सर्वजण त्याला आपल्यातलाच एक असे समजून वागतात. एखाद्या दिवशी घरमालक त्याच्या एखाद्या विशेष कामगिरीने प्रसन्न होऊन त्याचा हात धरून त्याला आपल्या शेजारी बसवून सगळ्यांना सांगतो, आजपासून माझ्यात आणि याच्यात काही एक भेदभाव ठेवायचा नाही, समजलात? सगळ्यांनी माझ्याचप्रमाणे याचीही आज्ञा पाळली पाहिजे. कोणी मोडल्यास ते मला खपायचे नाही. बिचारा स्वामिनिष्ठ सेवक. धन्याची आपल्यावरील ही कृपा पाहून त्याचे हृदय भरून येऊन गादीवर बसायचा तो संकोच करू लागतो, पण धनी त्याला जबरदस्तीने तेथे बसवतोच. जीवाचा सोहमभावसुद्धा अशाच प्रकारचा आहे. कित्येक दिवसाच्या सेवेने प्रसन्न होऊन ईश्वर कोणाकोणाला आपल्यासारखाच विभूती संपन्न करून आपल्या आसनावर बसवून घेतो. कोळ्याच्या जाळ्यात सापडणाऱ्या माशात तीन प्रकार दिसून येतात. काही मासे जसेच्या तसे पडून राहतात, तेथून निसटण्याचा प्रयत्न करीत नाहीत, किंबहुना आपल्यावर संकट आलेले आहे याची त्यांना जाणीवच नसते. काही मासे सुटण्याचा प्रयत्न करतात, पण बिचाऱ्यांना सुटण्याचा मार्गच सापडत नाही. आणि एखादा बहादर असा असतो की तो जाळे कुरतडून त्यातून निसटून जातो. तसेच या संसारातही तीन प्रकारचे जीव दिसून येतात, बद्ध, मुमुक्षु आणि मुक्त. भक्त विचारतात, महाराज, ईश्वर साकार आहे की निराकार आहे? श्री रामकृष्ण म्हणतात, बाबा रे, तो साकार आहे आणि निराकार आहे हे कसे समजले? ज्याप्रमाणे पाणी व बर्फ, पाण्याला आकार नाही पण बर्फाला आहे, थंडीमुळेच पाण्याचे बर्फ होते. त्याचप्रमाणे भक्तिरूपी थंडीने अखंड सच्चिदानंद सागरात ठिकठिकाणी साकार बर्फ जमते. एक दिवस भक्तमंडळींशी श्री रामकृष्ण बोलत बसले असता एका जणाने विचारले, महाराज, परमार्थ साधनात सद्गुरूची आवश्यकता आहे काय? गुरु वाचून चालायचे नाही का? श्री रामकृष्ण म्हणतात, न चालायला काय झाले? गुरु वाचून सुद्धा साधक आपले ध्येय गाठू शकतो. इतकेच की सद्गुरूची मदत असेल तर त्याचा मार्ग बराचसा सुगम होतो. असे बोलणे चालले आहे इतक्या समोरच गंगेतून एक गलबत जात असलेले श्री रामकृष्णांना दिसले. त्याबरोबर त्या मनुष्याकडे वळून ते म्हणतात, ते गलबत चिरसुन्याला केव्हासे पोहोचेल सांग पाहू.
मला वाटते संध्याकाळी पाच सहाच्या सुमारास पोचेल. श्री रामकृष्ण म्हणाले, त्या गलबताच्या मागच्या बाजूला ती लहान होडी दोराने बांधून ठेवली आहे, पाहिलीस? ती सुद्धा त्या गलबताबरोबरच संध्याकाळी चिरसुन्याला जाऊन पोचेल, होय की नाही? पण समज की दोर सोडून ती होडी गलबतापासून बाजूला काढली व एकटीच वलवत नेली तर ती चिरसुनाला केव्हा पोचेल सांग पाहू? तो गृहस्थ म्हणाला, मला वाटते मग काय ती होडी उद्या सकाळच्या अगोदर तिथे पोहोचणार नाही खास. श्री रामकृष्ण म्हणाले, त्याचप्रमाणे साधक एकटाच ईश्वर दर्शनाच्या मार्गात अग्रेसर होईल तरी त्याला ईश्वरलाभ होईल, पण त्याला वेळ लागेल. आणि तेच जर त्याला सुदैवाने सद्गुरूची मदत मिळाली तर त्याचा लांबीचा प्रवास फारच थोड्या वेळात उरकेल, समजलास? शिष्य म्हणाले, महाराज, नेती नेती विचार म्हणजे काय व तो करीत गेल्याने ज्ञानविज्ञान कसे प्राप्त होते? श्री रामकृष्ण म्हणाले, एका काळोख्या खोलीत एकजण निजला होता. त्याला शोधण्यासाठी दुसरा एकजण त्या खोलीत गेला. प्रथमच एक खुर्ची त्याच्या हाताला लागली, त्याबरोबर छे हा तो नव्हे असे म्हणून तो दुसरीकडे चाचपू लागला. आता त्याच्या हाताला एक टेबल लागले, तेव्हा पुन्हा छे हाही तो नव्हे असे म्हणून तो पुन्हा चाचपू लागला व आणखीही इतर वस्तू हाताला लागताच छे हा तो नव्हे असे म्हणू लागला. नेती नेती. काही वेळाने त्याचा हात त्या पलंगावर निजलेल्या गृहस्थास लागला, त्याबरोबर हाच तो म्हणजे इति इति असे तो आनंदाने म्हणाला. त्याचे अर्धे अधिक काम झाले, त्याला ज्ञान झाले, पण अजून विज्ञान झाले नव्हते. त्या गृहस्थाला उठवून त्याच्याशी चार गप्पा गोष्टी झाल्या तेव्हा त्याचे काम पुरे झाले. याला विज्ञान झाले. विज्ञान म्हणजे विशेष रूपाने जाणणे, गप्पा गोष्टी करणे, समजलास? कोणी दुधाचे नाव ऐकलेले असते, कोणी दूध पाहिलेले असते व कोणी ते चाखलेले असते. तसेच कोणी ईश्वर आहे असे ऐकलेले असते, कोणी त्याचे दर्शन घेतलेले असते व कोणी त्याच्याबरोबर गोष्टी केलेल्या असतात. अज्ञानी, ज्ञानी आणि विज्ञानी. एक दिवस एक स्त्री भक्त त्यांना म्हणाली, मनात पुष्कळ येते की ईश्वराचे एकसारखे नामस्मरण करावे, पण तसे घडत नाही, काय करावे? श्री रामकृष्ण म्हणाले, ईश्वराला सर्वस्वी शरण जाणे ही काय सोपी गोष्ट आहे का ग? महामायेचा प्रभाव इतका जबरदस्त आहे की ती मुळी शरणच जाऊ देत नाही. ज्याला या जगात आपले म्हणायला सुद्धा कोणी नाही त्याच्यासुद्धा गळ्यात एखाद्या मांजराचेच लोढणे बांधून त्याच्याकडून संसार करवेल. त्या मांजरासाठी त्याला इकडून तिकडून दूध मागून आणायला लावेल. एखाद्याने विचारले, का हो तुम्हाला दूध कशाला हवे? तर तो म्हणेल, काय करावे हो, आमचे मांजर नुसती भाकरी खात नाही म्हणून दूध हवे. अथवा एखाद्या मोडकळीस आलेले घर असावे, घरात करते सवरते कोणी नाही, राहता राहिल्या दोन चार विधवा बाया मात्र, त्या बिचाऱ्यांना मरण नाही, घर जागोजाग पडलेले, छप्पर आज पडणार की उद्या अशा स्थितीत, भिंतीतच कुठे कुठे पिंपळाची झाडे उगवलेली.
परसात रान माजलेले आणि त्या बाया असल्या त्या चंद्रमोळी घरात राहून त्याच परसातला कसला तरी पाला ओरबाडून त्याची भाजी करून खात बसतील, पण ईश्वराकडे म्हणून मन लावणार नाहीत. अथवा एखाद्या स्त्रीचा नवरा मेलेला असावा, आता तर तिला संसारात अडकून बसण्याचे काही कारण नाही, आता तिला ईश्वराकडे मन लावायला काही हरकत आहे? पण नाही, ती आपल्या भावाच्याच घरी जाईल आणि तिथे कारभार करू लागेल आणि सगळीकडे सांगत मिरवेल की इथे आले नसते की नाही तर दादाला खायलासुद्धा मिळाले नसते. आहा ग सटवाई, तुझे स्वतःचे कसे होईल हे बघ ना अगोदर. पण ते नाही, तिला तिच्या दादाचा संसार करायला पाहिजे. म्हणून म्हणतो की महामायेचा प्रभाव काही विलक्षण आहे. तिच्या कचाट्यातून सुटायला ईश्वराची कृपाच पाहिजे. तू त्याची व्याकुळ होऊन प्रार्थना कर, म्हणजे तो मायेच्या बंधनातून तुला मुक्त करील. योगमार्ग, कुंडलिनी, षटचक्रे, सप्तभूमिका वगैरे गहन विषयी ते अत्यंत सोपे करून सांगत. कुंडलिनी सुषुम्ना मार्गाने मस्तकाकडे जात असता प्रत्येक चक्राच्या ठिकाणी काय काय दर्शने होतात याविषयी ते म्हणत. वेदांतामध्ये सप्तभूमिकाचे वर्णन आहे. प्रत्येक भूमीवर निरनिराळ्या प्रकारची दर्शने होतात. मनुष्याच्या मनाची स्वाभाविक गती खालील तीन भूमीमध्ये म्हणजे गुह्य, लिंग, नाभी, खाणेपिणे, उपभोग घेणे इत्यादिकांमध्येच असते. या तीन भूमी सोडून आपले मन जर हृदयभूमीपर्यंत वर चढले तर त्याला ज्योतिदर्शन होते. परंतु हृदयभूमीपर्यंत जाऊनही ते तेथून खाली उतरण्याचा संभव असतो. हृदयभूमीवर कंठापर्यंत जर मन वर चढले तर त्याला ईश्वरीय गोष्टी वाचून इतर गोष्टी आवडत नाहीत की बोलवत नाहीत. त्या काळी म्हणजे साधनाकाली माझी अशी अवस्था होऊन जात असे की कोणी संसारातल्या गोष्टी काढल्या तर वाटे की कोणी डोक्यावर काठीचे तडाखेच लगवत आहे की काय. मग मी लगेच तेथून उठून पंचवटीकडे धाव घ्यावी. विषयी लोक दिसताच मी भयाने लपून बसावे. आपली नातलग माणसे म्हणजे जसे खड्डे आहेत असे वाटे. वाटे की मी यांच्यात गेलो की खड्ड्यात पडलोच. त्यांना पाहताच एकदम गुदमरल्यासारखे होई. वाटे की आता प्राण जातो. त्यांच्यापासून दूर पळून जावे तेव्हा जरा बरे वाटावे. कुंडलिनी कंठप्रदेशापर्यंत गेलेली असली तरीसुद्धा ती खालील भूमिकावर उतरण्याचा संभव असतो, म्हणून तेव्हासुद्धा सावधच असले पाहिजे. पण एकदा का कंठ सोडून कुंडलिनी भुरकुटीपर्यंत चढली तर मग तेथून परत पावण्याची भीती नाही. तेथे परमात्म्याचे दर्शन होऊन निरंतर समाधी सुखाचा लाभ होतो. ती भूमी व सहस्रार यांच्यामध्ये केवळ एक काचेसारखा पारदर्शक पडदा मात्र असतो. तेव्हा परमात्मा इतका जवळ असतो की आपण आता त्याच्याशी एकरूप झालो असे वाटते, पण अजूनसुद्धा एकत्व प्राप्त झालेले नसते. इथून मन उतरलेस तर ते फार फार तर कंठ अगर हृदयापर्यंत उतरते, त्याच्या खाली कधीही उतरत नाही. जीव कोटी लोक येथून खाली कधीही उतरत नाहीत.
एकवीस दिवसापर्यंत निरंतर समाधीस्थितीत राहिल्यावर तो पडदा एकदम फाटून जीवात्मा परमात्म्याशी एकरूप होऊन जातो. सहस्रार कमल तीच सप्तम भूमी. श्री रामकृष्णांच्या तोंडून या वेद वेदांत दर्शने योगशास्त्र वगैरेच्या गोष्टी ऐकून एक दिवस आमच्यापैकी एकाने त्यांना विचारले, पण महाराज, आपण तर लिहिण्या वाचण्याच्या पाठीमागे कधीच लागत नाही, मग ही इतकी माहिती आपण मिळवली कुठून? श्री रामकृष्णांना या असल्या पांचट प्रश्नांचाही राग नाही. जरासे हसून ते लगेच म्हणाले, अरे शिकलो नसलो म्हणून काय झाले, मी ऐकले किती ते सारे लक्षात घे. चांगल्या चांगल्या शास्त्री पंडितांच्या तोंडून वेद वेदांत पुराणे हे सारे ऐकले आहे. त्यांच्यातले सार समजून घेतल्यावर त्या पोथ्या पुराणांची एक माळ करून ते आईच्या गळ्यात घालून मी तिला म्हणालो, आई ही घे तुझी शास्त्रे आणि पुराणे, मला फक्त तुझी शुद्धा भक्ती दे. आज इथेच थांबू. हरि ओम तत्सत.